नमस्कार मैत्रिणींनो, गौरी गणपती असो, दिवाळी असो किंवा सण कोणताही असो, तुमचं फराळाचं काम सोपं करण्यासाठी आज काही साचे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सण कोणताही असो, आपल्याकडे फराळ हा बनतोच नाही का? पण फराळ बनवताना आपल्याकडे जर वेगवेगळ्या प्रकारचे साचे असतील तर हाच फराळ एकसारखा बनतो. एक वेगळा असा मोदकाचा साचा माझ्याकडे आहे. हा साचा मी माझ्या इंस्टाग्राम हँडलवर दाखवला होता. 4 मिलियन पर्यंत त्याला व्ह्यूज आले आणि खूप लोकांना तो आवडला. म्हटलं माझ्या युट्यूब फॅमिली बरोबर देखील हा साचा मी शेअर करायलाच हवा. तर आज या साच्यापासून आपण मोदक कसे बनवायचे हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी सुरेख, म्हणजे आपल्याला जर मोदकाच्या कळ्या पाडता येत नसतील तर हा साचा खूप उपयोगी येणार आहे. तर आज मी उकडीचे मोदक बनवणार आहे हा साचा वापरून. सारण इथं माझं तयार आहे. सारणाची रेसिपी काय सोपी असते, ती अगदी आपल्याला अशीही जमते. पण उकडीचे मोदक व्यवस्थित होण्यासाठी महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपली उकड व्यवस्थित होणं. उकड जर व्यवस्थित आली तर तो मोदक आपला अजिबात फुटत नाही किंवा असं त्याला चिरा देखील पडत नाही, अगदी सुंदर मोदक होतो. तर ते उकड कशी काढायची हे बघूयात. मस्त असं गूळ खोबऱ्याचं सारण माझं तयार आहे, ते बाजूला ठेवून देते. आता एक पातेलं घेतलेलं आहे. 1 वाटी तांदळाची उकड काढायची आहे, तर यासाठी पहिल्यांदा 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. ते छान गरम होऊन द्यायचं आणि त्यामध्ये पाव वाटी दूध, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, तांदळाला जर चिकटपणा नसेल तर हे उपयोगाला येतं, आणि 1 चमचा साजूक तूप. पाणी उकळलं की त्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ थोडंसं चाळून घ्यायचं. एकदम व्यवस्थित प्रमाण मी सांगितलेलं आहे. 1 वाटी पिठामध्ये जर छोटे बनवलेत तर 11 आणि जर मोठे बनवलेत तर 7 मोदक व्यवस्थित होतात. आता इथे मी तांदळाचं पीठ विकत आणलेलं आहे. तुम्ही जर असं प्रमाण घेतलं तर विकतचं कोणतंही पीठ चालेल, अगदी सुंदरच मोदक होतात. पिठाला 2 मिनिटं छान वाफवून घेतलं, अगदी झाकण ठेवून, आणि त्यानंतर पीठ गरम असतानाच मळायचे. आता गरम असल्यामुळे आपल्याला लगेचच हाताने मळता येत नाही, पण त्यासाठी थंड व्हायची वाट न पाहता वाटी किंवा पेला त्याच्या साहाय्याने असं मळून घ्यायचं आणि मग नंतर थोडंसं कोमट पीठ झालं की लगेच हाताने मळायचं. 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित हाताने हे असं पीठ मळून घ्यायचं. लोण्यासारखा मौसूद असा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे, इथपर्यंत ते मळायचे. यासाठी थोडेसे पेशन्स लागतात, पण मी सांगितलं या पद्धतीने तुम्ही जर उकड बनवली ना तर ती 101% बरोबरच होणार. तर पहा, मळल्यानंतर मस्त असा मौसूद गोळा तयार झालेला आहे. असा खाली टाकला की तो उडतो, अशा पद्धतीने मौसूद गोळा तयार झालाय.
आता आपण मोदक तयार करायला घेऊयात. तर आता हा साचा आहे, त्यातला जो खालचा भाग आहे त्यात थोडंसं पीठ टाकले मी तांदळाचं आणि छोटासा पिठाचा गोळा, आणि वरचं जे त्याचं झाकण आहे ते अगदी हलक्या हाताने दाबायचं. पहा हे असं व्यवस्थित जे खालचं आतलं पीठ असतं ना त्याची अशी वाटी तयार होईल साच्याच्या आकाराप्रमाणे. हळुवारपणे ही आपली वाटी अशी काढून घ्यायची, लगेचच मोकळी होते पहा, आणि त्याला छान अशा खालच्या साईडनं पहा कळ्या पडलेल्या दिसतात. आता यामध्ये थोडंसं सारण भरायचं आणि सारण भरल्यानंतर आपल्या हाताने अशा पद्धतीने गोल गोल फिरवत तो मोदक बंद करून घ्यायचा. अगदी सोपा आहे पहा, सुंदर कळ्यांचा असा आपला मोदक तयार झाला. तुम्हाला जर हाताने कळ्या पाडता येत नसतील ना तर हा साचा जरूर विकत घ्या तुम्ही आणि पहा अगदी सुंदर असा कळीदार मोदक आपला तयार होतो. आता हा आपला रेग्युलरचा दुसरा साचा देखील माझ्याकडे आहे, तर यामध्ये देखील आपण मोदक तयार करून घेऊयात. तर हे सेमच आहे, उकड काढलेली मी ती यामध्ये पहा अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मधी सारण व्यवस्थित दाबून घ्यायचं जेवढं शक्य आहे तेवढं, म्हणजे याला छान असा आकार येतो. तर आता आपण हा उघडून पाहूयात. तर पहा मस्त असा तांदळाचा पांढरा शुभ्र मोदक सुंदर आकार असलेला आपला तयार झाला. यातच अशाच पद्धतीचा छोटा साचा देखील मिळतो, तर त्यामध्ये देखील अगदी छोटे छोटे असे मस्त मोदक तयार होतात, म्हणजे प्रसादाला वाटण्यासाठी अगदी सुंदर मोदक तयार होतात. तर इथे दोन वेगवेगळ्या साच्यातले मोदक आपण पाहिले आत्ताच. तर पहा हे दोन्ही असे वेगवेगळे दिसतात. अगदी पाहूनच आपल्याला समजतं की पहा या साच्यामधला मोदक हा असा दिसतो आणि दुसरा हा जो पिवळा साचा आहे त्यामधला मोदक हा असा दिसतो. दोन्हीही साच्यांमधून अगदी उत्तम असे मोदक तयार होतात.
तर दोन्ही साच्यामध्ये कशा प्रकारे मोदक तयार होतात हे आपण आत्ताच पाहिलं. तर या दोन्हीपैकी तुम्हाला कोणत्या साच्यातला मोदक आवडला मला कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. फक्त येलो किंवा ऑरेंज टाईप करा आणि तुम्हाला या दोन्हीपैकी कोणत्या साच्यातला मोदक आवडला मला जरूर कॉमेंट करा.
तर पहा या पद्धतीने आपले उकडीचे मोदक तयार आहेत, अगदी सुंदर आणि सुरेख. पण प्रत्येक फराळासाठी वेगवेगळ्या साचा विकत घेण्यापेक्षा आपल्याकडे जर असं साच्यांचं कलेक्शन असेल तर फारच छान. माझ्याकडेही असंच साच्यांचं एक कलेक्शन आहे, यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे साचे आहेत. पहा मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने करंजीचे साचे आहेत, तेही दोन, एक छोटी करंजी एक मोठी. त्यानंतर ही मोदक पट्टी आहे, एका वेळी 4 मोदक तयार होतात. लाडूचा सुद्धा साचा आहे आपल्याकडे, एक सारखे लाडू तयार होतील आणि मोठे मोदक किंवा अगदी छोटा तुम्हाला हवा असेल तर छोटे मोदक देखील. आणि असा हा समोसाचा साचा सुद्धा आहे. अगदी प्लेन करंजी तुम्हाला हवी असेल, पुडाची करंजी आपण बनवतो ज्यावरती आपल्याला डिझाईन नको असते, तर प्लेन करंजीसाठी पहा असा देखील साचा आहे. तर खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे साचे आपल्याला यामध्ये मिळणार आहेत. हे अगदी याला आपण मुदाळ म्हणतो, जी आपण भाताची मूद पाडतो ना त्यासाठी. मग तुम्हाला लाडू करायचा असेल अशा पद्धतीने तेही तुम्ही करू शकता, किंवा अगदी भात सुद्धा भाताची मूद पाडता येईल याने व्यवस्थित. तर पहा असं वेगवेगळ्या साच्यांचं कलेक्शन यामध्ये आहे. तर हेच साचे वापरून मी तुम्हाला आता थोडासा फराळ देखील करून दाखवणार आहे.
या फराळासाठी मी इथे 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा थोडासा चाळून घेतला. रवा भाजण्यासाठी 2 चमचे साजूक तूप. छान असा लालसर रंगावरती रवा भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये ॲड करायचा आहे 1 वाटी ओलं खोबरं. मी इथे रवा आणि नारळाचं एकास एक प्रमाण घेतलंय, तुम्ही या प्रमाणात कमी जास्त करू शकता. सारण व्यवस्थित परतल्यावर यासाठी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे 1 तारी. तर त्यासाठी 1 वाटी साखर आणि पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे लवकर पाक तयार होतो. आता पाक तयार झालाय कसं ओळखायचं, तर पहा चमच्याचा थोडासा शेवटचा थेंब आहे तो पडताना त्याला तार सुटते किंवा दोन्ही बोटांच्या मध्ये तार सुटते. हा 1 तारी पाक या सारणामध्ये ओतायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून 1 तासासाठी हे मिश्रण झाकून ठेवायचे, म्हणजे रवा छान असा फुलून येईल. 1 तासानंतर रवा छान असा फुलून येतो. मग त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स, वेलची, जायफळ, तुम्हाला वरून काही ॲड करायचंय ते ॲड करायचं. आता याच मिश्रणापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. गौरी गणपतीसाठी पहा आपल्याला खूप वेगवेगळे पदार्थ मांडावे लागतात, तर त्यासाठी हे साचे फार उपयोगाला येतात. सगळ्यात पहिल्यांदा मी बनवणार आहे लाडू. लाडवाचा साचा खरं तर याआधी मी पाहिला नव्हता, हा पहिल्यांदाच मी साच्यामधून लाडू बनवते आहे, पण इतके मस्त एकसारखे लाडू बनतायत. पहा सारण भरल्यानंतर थोडंसं असं मिश्रण दाबून घ्यायचं, म्हणजे एकसारखा असा गोल लाडू तयार होतो. पहा हाताने देखील जमेल पण त्याला वेळ लागतो, पण साच्यामध्ये अगदी झटपट हा लाडू तयार झाला. आता हे आहे मुदाळ, तर यामध्ये देखील पाठीमागे डिझाईन आहे, त्यामुळे यामध्ये देखील आपण हे असं वेगळ्या प्रकारचा लाडू बनवू शकतो. याला छान अशी डिझाईन आलेली आहे. याच मिश्रणापासून पुढचा पदार्थ म्हणजे मोदक. आता मोदकाचा छोटासा साचा देखील यामध्ये आहे. हेच मिश्रण यामध्ये अगदी घट्ट असं दाबून भरायचं, जेवढं दाबून भराल तेवढा त्याला छान आकार येईल. तर पहा उघडल्यावर तुम्हाला दिसतच असेल, अगदी छान असा कळ्या पडलेला मोदक या सारणापासून तयार झाला. आता एक एक मोदक करत बसण्यापेक्षा अशी मोदक पट्टी देखील आहे, ज्यामध्ये एका वेळी 4 मोदक बनतात. तर पहा यामध्ये असंच सारण भरून घ्यायचं, मस्त असं दाबून सारण भरायचं, म्हणजे छान आकार येईल. तर पहा सारण मी भरून घेतले, आता ओपन करूनही दाखवते तुम्हाला. 4 मोदक एका वेळी तयार झाले. पहा असे एकसारखे मोदक गणपती पुढे मांडायला किती छान दिसतील नाही का. आता करंजीचा देखील आपल्याकडे साचा आहे, तर यामध्ये करंजी करणं खूप सोपं होतं. अशी एक चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये सारण भरून आपण हे दाबायचे. आता इथे मी ओल्या नारळाचं सारण बनवलं आहे, जे मोदकाला बनवतो ना आपण तेच. व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर साच्याचा जो आकार आहे तोच अगदी आकार करंजीला येतो. हे पहा. अर्थात इथे याचा एकच ड्रॉबॅक आहे, तो म्हणजे ही करंजी तळल्यानंतर मधली जी डिझाईन आहे ना ती फारशी उठून दिसत नाही, पण अशी टम्म फुगलेली आणि सुंदर कडा असलेली करंजी मात्र दिसते. तर पहा असं हे वेगवेगळ्या साच्यांचं कलेक्शन वेगवेगळे पदार्थ झटपट करण्यासाठी उपयोगात येणार आहे. तुम्हाला आजची मोदकाची रेसिपी आवडली का मला जरूर सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.